आज 18 नोव्हेंबर, जागतिक स्तरावरती 18 नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय बालकांचं लैंगिक शोषण प्रतिबंध दिन म्हणून पाळला जातो. आता हा दिवस म्हणजे नेमकं काय किंवा ह्या दिवसाचं महत्व काय किंवा बालकांच्या बाबतीमध्ये होणारे बॅड टच म्हणजे नेमकं काय, म्हणजे गुड टच बॅड टच सारखे धोके अजून मुलांच्या बाबतीमध्ये आहेत, पण याच्यासोबतच दुसरे महत्वाचे गुन्हे जे आहे की डिजिटल जगातील वाढते गुन्हे, ज्याच्यामध्ये जागृती कार्यक्रम सातत्याने होत राहणं, मुलांना गुड टच बॅड टच शिकवणं आणि ऑनलाईन जगामध्ये बालकं वावरत असताना ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांच्यावरती काय परिणाम होतो, ह्या सगळ्या गुन्ह्यांना आपण प्रतिबंध करू शकतो. कसा करू शकतो? म्हणजे एकीकडे आपण म्हणतो की ही स्मार्ट technology आहे, पण ही स्मार्ट technology आपण स्मार्ट पद्धतीने वापरणं तितकंच गरजेचं आहे. सगळ्यात जास्त समोर येणारा प्रकार आहे तो डिजिटल अरेस्टचा, की ज्याच्यामध्ये जी घटना प्रत्यक्ष घडलेलीच नाहीये पण डिजिटली घडवलेली आहे आणि मुलांना, मुलांच्या कुटुंबियांना त्रास दिला जातो. नमस्कार, मी रेणुका कड, विकास अध्ययन केंद्र मुंबई येथे कार्यरत असते. सर्वप्रथम आपलं सर्वांचं Max Maharashtra मध्ये स्वागत आहे. आज 18 नोव्हेंबर, जागतिक स्तरावरती 18 नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय बालकांचं लैंगिक शोषण प्रतिबंध दिन म्हणून पाळला जातो. हा दिवस का पाळला जातो किंवा हा दिवस पाळण्यामागचं कारण काय, तर आपण बघतो की सध्या हे ग्लोबलायझेशन आहे, डिजिटलायझेशन आहे आणि ह्या जगामध्ये बालकांच्या बाबतीमध्ये अत्याचाराचं, शोषणाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसत आहे. म्हणून हा दिवस जागतिक स्तरावरती पाळला जातो. तसाच हा दिवस आपल्या देशामध्ये सुद्धा पाळला जातो, राज्यामध्ये पाळला जातो आणि गाव पातळी म्हणजे ग्लोबल टू लोकल अशा सगळ्या स्तरांवरती हा दिवस आजचा 18 नोव्हेंबर म्हणून 18 नोव्हेंबर ह्या दिवशी पाळला जातो. आता हा दिवस म्हणजे नेमकं काय किंवा ह्या दिवसाचं महत्व काय किंवा बालकांच्या बाबतीमध्ये होणारे बॅड टच म्हणजे नेमकं काय, तर बॅड टच म्हणजे काय की जिथे बालकांना कुठलाही स्पर्श अनकम्फर्टेबल वाटेल किंवा ज्या स्पर्शामुळे बालक स्वतःला असुरक्षित फील करेल, त्याला असुरक्षितता जाणवेल, असे सगळे स्पर्श, अशा सगळ्या कृती ज्या बालकांच्या बाबतीमध्ये घडतात त्याला बालकांच्या बाबतीमध्ये होणारा बाल लैंगिक शोषण किंवा बॅड टच आपण म्हणतो. आता बालक म्हणून आपण जेव्हा म्हणतो तर कुठले बालक, तर 18 वर्षापर्यंतच्या, म्हणजे 18 वर्षापर्यंतचं जे मूल आहे, बालक म्हणत असताना मुलगा, मुलगी आणि थर्ड जेंडरमध्ये असलेली मुलं, ही सगळे मुलं मुली दोन्ही हे सगळे ह्यामध्ये येतात. अशा मुलांच्या बाबतीमध्ये जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडतात त्याला आपण बॅड टच किंवा बालकांचं होणारं लैंगिक शोषण म्हणतो. याचं स्वरूप कसं असतं, तर मुलांना जबरदस्ती स्पर्श करणे, काही वेळेला त्यांच्या बाबतीमध्ये शारीरिक जोर जबरदस्ती करणे किंवा काही वेळेला बलात्कारासारख्या घटना सुद्धा बालकांच्या बाबतीमध्ये घडतात. अशा सगळ्या गोष्टीला प्रतिबंध व्हावा म्हणून हा दिवस पाळला जातो. आता ह्या दिवसाचं गांभीर्य काय, किंवा आपल्याला असं वाटू शकतं की आपल्याकडे याचं प्रमाण फारसं नसेल, तर असं अजिबात नाहीये. आपल्या देशाचा नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा 2023चा अहवाल आपण जर पाहिला तर तो अहवाल असं सांगतो की आपल्या देशामध्ये जवळपास बालकांच्या लैंगिक शोषणाच्या किंवा बालकांच्या छळाच्या 1,77,335 अशा केसेस किंवा असे गुन्हे 2023 मध्ये रजिस्टर झाले, नोंद झाले. आता हे गुन्हे 2022च्या तुलनेमध्ये जर कम्पेअर केले तर 2023 मध्ये ह्या गुन्ह्यांचं प्रमाण 9.16% इतकं वाढलेलं आहे. म्हणजे याची आपण गांभीर्य अजून जर खोलात जाऊन जाणून घेतलं, दिवसाला किंवा सरासरी दररोज किती गुन्हे बालकांच्या बाबतीमध्ये घडतात, तर जवळपास 486 गुन्हे हे बालकांच्या संदर्भामध्ये घडत असतात. आता ह्या सगळ्या रिपोर्टनुसार आपण जर पुन्हा पाहिलं तर बालकांचं शोषण किंवा बालकांचं संरक्षण ह्या सगळ्या बाबतीमध्ये प्रमाण जे आहे किंवा परिणाम किती होतात, तर जवळपास 38% प्रमाण हे बालकांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घडतं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीला आपण कसं प्रतिबंध करणार किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण बालकांच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने करू शकतो. आपण बालकांना गुड टच बॅड टच जेव्हा शिकवतो तर ह्यामध्ये प्रामुख्याने काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे आणि हे समजून घेताना आपल्याला पालक म्हणून समजून घेणं आहे, शाळा म्हणून, शिक्षक म्हणून समजून घेणं आवश्यक आहे आणि समाजामध्ये वावरत असताना समाजातला नागरिक म्हणूनही आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आता समजणे म्हणजे काय, तर गुड टच बॅड टच म्हणजे काय, ते इथं संवादाचे महत्व, डिजिटल जगातले धोके आणि समाजाची जबाबदारी ही या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीने समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे एकीकडे good touch bad touch in person आपण ज्याला म्हणतो की समोरासमोर बालकांच्या बाबतीमध्ये घडतात आणि हे फक्त नोंद केलेलेच गुन्हे आहेत. अप्रत्यक्ष नोंदवलेले न नोंदवलेले गुन्ह्यांचं प्रमाण जे आहे तेही अधिक दिवसेंदिवस वाढत आहे. आता हे सगळे गुन्हे जे होतात किंवा डिजिटल जगातले धोके म्हणतो म्हणून काय, तर आपण यामध्ये पुन्हा दुसरी फेज जर आपण पाहिली तर संपूर्ण जग, पूर्ण देश, राज्य जे आहे कोविड सारख्या काळामध्ये सगळं जग हे ऑनलाईन जगाच्या भोवती फिरलं आणि तेच आता मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे विस्तारत आहे. म्हणजे आज आपल्याला छोट्यातली छोटी कुठलीही गोष्ट करायची असेल तर आपण मोबाईलचा, लॅपटॉपचा ह्या गोष्टीचा इंटरनेटच्या माध्यमातून वापर करतो. पण हे वापर करत असताना याचे बालकांच्या बाबतीमध्ये काय परिणाम होतात ह्या सगळ्या गोष्टीचा बालकांच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने परिणाम होतो, त्यांना कुठल्या पद्धतीच्या त्रासाला सामोरे जावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टीही आपण ह्या ठिकाणी समजून घेणं आवश्यक आहे. आणि हे आवश्यक आहे. आता हे नेमकं म्हणजे काय किंवा डिजिटल धोके म्हणजे काय, म्हणजे गुड टच बॅड टच सारखे धोके अजून मुलांच्या बाबतीमध्ये आहेत, पण याच्यासोबतच दुसरे महत्त्वाचे गुन्हे जे आहे की डिजिटल जगातील वाढते गुन्हे, ज्याच्यामध्ये आपण मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहे, इंटरनेट आहे, हे 24 तास उपलब्ध आहे. पण हे सगळ्या गोष्टी होत असताना बालकांच्या बाबतीमध्ये त्यांना ऑनलाईन जगामध्ये किंवा online gender based violence, online child sexual abuse किंवा ऑनलाईन गुड टच बॅड टचच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये मुलांना जबरदस्ती धमकावणे, ऑनलाईन धमकावणे, मुलांना ऑनलाईन ज्याला आपण डिजिटल अरेस्ट सारख्या घटना म्हणतो, मुलांच्या फोटोमध्ये बदल करणं, मॉर्फ करणं, AI तंत्रज्ञानाचा वापर करून बालकांच्या फोटोमध्ये सगळे नको असलेले बदल करणं, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे डिजिटल धोके आणि बालकांची सुरक्षा, समाजाची जबाबदारी, ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या दिवशीही समजून घेणं आवश्यक आहे. यातली तिसरी महत्वाची, ह्या आजच्या दिवसाचं महत्व ह्या ठिकाणी हे आहे की बऱ्याच वेळेला अशा जेव्हा घटना घडतात त्यावेळेस मदत कुठे मागायची किंवा नेमकं काय करायचं, आपल्या बाळाची, आपल्या मुलीची, आपल्या मुलाची बदनामी होईल ही सगळी भीती वाटते, तर मग नेमकं काय करायचं आपण? तर यामध्ये फार महत्वाच्या गोष्टी आहे की ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून आपल्याला काम करणं महत्वाचं आहे. संवादाचं महत्व वाढवणं, मग हे संवादाचं महत्व पालकांमध्ये आणि मुलांमध्ये, पालक आणि शिक्षकांमध्ये, पालक आणि विद्यार्थ्यांसोबतचा संवाद हा तितकाच महत्वाचा आहे. याच्यामध्ये वाढ होणं, सातत्याने संवाद चालू राहणं हा एक महत्वाचा भाग आहे. दुसरं, जाणीव जागृती कार्यक्रम सातत्याने होत राहणं, मुलांना गुड टच बॅड टच शिकवणं आणि ऑनलाईन जगामध्ये बालकं वावरत असताना ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांच्यावरती काय परिणाम होतो, ह्या सगळ्या गुणांना आपण प्रतिबंध कसा करू शकतो. म्हणजे एकीकडे आपण म्हणतो की ही स्मार्ट technology आहे, पण ही स्मार्ट technology आपण स्मार्ट पद्धतीने वापरणं तितकंच गरजेचं आहे. आता आपल्याला बऱ्याच वेळेला पालकांना प्रश्न पडतो की आमचे मुलं, म्हणजे बऱ्याच वेळेला पालक सांगतात की आम्ही आमच्या मुलांना सगळं काही घरामध्ये देतो, म्हणजे मुलं बाहेर कुठे काही करत नाही आणि भांडणाचा काही ताण नसतो. पण आपण जेव्हा मुलांना घरामध्ये ठेवतो आणि तंत्रज्ञान त्यांच्या हातामध्ये देतो, त्या तंत्रज्ञानामध्ये मुलं काय वापर करतात, त्याचा कुठे उपयोग करतात याची माहिती आपल्याला असते का? तर बहुतांश पालकांना याची कुठलीही माहिती नसते आणि कळत न कळतपणे मुलं ह्या सगळ्या गोष्टीला किंवा या ऑनलाईन जगाच्या माध्यमातून, डिजिटल धोक्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या धोक्यांना बळी पडतात. मग त्यामध्ये हे धोके नेमके कुठले?
तर मुलांच्या फोटोमध्ये मॉर्फ करणं, म्हणजे आता तर पूर्वी तरी मॉर्फिंग होत होतं, एक फोटो करायला बराच वेळ जायचा, पण आता AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे फोटो सर्रास अगदी काही मिनिटाच्या क्षणामध्ये नको असलेले सगळे बदल, नको असलेले सगळे बदल जेव्हा आपण म्हणतो ते नको असलेले बदल म्हणजे की एखाद्या बालकाचा फोटो हा संपूर्ण कपड्यांमध्ये असेल, पण त्या बालकाला न्यूड दाखवणं किंवा नेकेड दाखवणं आणि त्याचे असे अनेक फोटो तयार करून ते व्हायरल करणं, याला आपण फोटो मॉर्फिंग, AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून फोटो बनवणं किंवा ज्याला आत्ता प्रचलित असलेला शब्द आहे डीप फेक फोटो तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी घडतात. बऱ्याच वेळेला मुलांना ऑनलाईन धमकी दिली जाते, ज्याला सायबर बुली म्हटलं जातं, ज्यामध्ये ऑनलाईन धमकी देऊन मग ती धमकीचं कारण अगदी वर्गांमध्ये होणारी मुलांच्या मधली कॉम्पिटिशन असेल, शाळांमध्ये असलेल्या स्पर्धा असतील, परीक्षेमध्ये मिळालेले कमी जास्त मार्क असतील, एकमेकांप्रतीची ईर्ष्या असेल, ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे मुलांना बुली केलं जातं. आणि नंतरचा आता जो सगळ्यात जास्त समोर येणारा प्रकार आहे तो डिजिटल अरेस्टचा, की ज्याच्यामध्ये जी घटना प्रत्यक्ष घडलेलीच नाहीये पण डिजिटली घडवलेली आहे आणि मुलांना, मुलांच्या कुटुंबियांना त्रास दिला जातो. तर अशा सगळ्या जगामध्ये वावरत असताना, अशा सगळ्या घटनांच्या बाबतीमध्ये वावरत असताना ज्यावेळेस घटना नोंदवल्या जातात किंवा काही पालक सजग होऊन त्याची पोलीस केस करतात आणि लक्षात येतं की म्हणजे हे पुन्हा आकडेवारी सांगते, 2023च्या नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोची आकडेवारीच हे सांगते की बालकांच्या बाबतीमध्ये जितके गुन्हे घडले गेले त्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये जे लोक आरोपी म्हणून पकडले गेले हे जवळपास 96% लोक हे बालकाच्या परिचयाचे होते. मग त्याचे कुटुंबातले सदस्य होते, शाळेमधले काही लोक होती किंवा समाजामध्ये वावरत असताना शेजारी, नातेवाईक अशी सगळी लोक त्यामध्ये होती. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला आपण प्रतिबंध करणं आवश्यक आहे. मग हा प्रतिबंध कसा करायचा? तर अर्थात पोलीस केस ही पहिली पायरी आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं पालकांना की पोलिसांमध्ये गेलो तर बदनामी होईल, मग काय करायचं? पण पोलिसांमध्ये जाणं हे आवश्यक आहे. आपल्याला कम्फर्टेबल वाटत नसेल तर आपण चाइल्डलाईन ही जी हेल्पलाईन बालकांसाठी 24 तास आठवड्यातले 7 दिवस काम करते, 1098 हा त्या हेल्पलाईनचा नंबर आहे. त्या हेल्पलाईनच्या ठिकाणी आपण मदत घेऊ शकता. संपूर्ण राज्यामध्ये पोलीस स्टेशन पातळीवरती महिला व मुलांकरता सहाय्य कक्ष काम करतात, त्या ठिकाणी मदत घेऊ शकतात. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा Ministry of Child Women and Child Development जे आहे त्यांचं ऑनलाईन सायबर पोर्टेल आहे, त्या ठिकाणी कंप्लेंट नोंदवू शकता. किंवा 1031 हा जो सायबर हेल्पलाईन नंबर आहे ह्या हेल्पलाईनवरतीही आपण मदत मागू शकता.
तसंच आपल्याकडे पॉक्सो नावाचा कायदा आहे, the Protection of Children from Sexual Offences Act. ह्या कायद्याची सुद्धा आपण मदत घेऊ शकतो. पण अर्थात त्यासाठी आपल्याला पोलीस स्टेशनला बालकांच्या संदर्भात झालेली घटना नोंदवणे आणि पोलीस त्याची पुढे कार्यवाही करणे. आणि ही कायद्याच्या पातळीवरची आपण प्रतिबंध याला म्हणू शकतो. आपल्या पातळीवरचा एक नागरिक म्हणून, एक पालक म्हणून, घरातली मोठी व्यक्ती म्हणून आपण बालकांच्या बाबतीमध्ये काय करू शकतो? तर बालकांसोबत आपला संवाद हा सातत्याने राहिला पाहिजे. आपलं मूल दिवसभर काय करतं, कुठे जातं, ऑनलाईन आहे तर मूल ऑनलाईन काय पाहतं, त्याचे मित्रमैत्रिणी कोण आहे, त्याच्या शाळेमध्ये त्याच्या बाबतीमध्ये काय घडतं, तो बाहेर ग्राउंडवरती खेळायला जातो, शेजारी पाजारी जातो किंवा अन्य कुठे जातो, तर त्याच्या बाबतीमध्ये काय घडतं. एखादा नातेवाईक आला तर त्या नातेवाईकाच्या बाबतीमध्ये आपलं मूल अनकम्फर्टेबल होतोय का, त्याच्या चेहऱ्यावर काही भीती दिसतेय का, अस्वस्थता दिसतेय का, का मूल खूप अग्रेसिव्ह होतंय. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बालकांच्या बाबतीमध्ये जाणून घेतल्या तर हे सगळे धोके आपल्याला टाळता येतात. आणि याच्यासाठी म्हणून बालकांना आपण मुलांना जसं समजायला लागतं तसंच आपण त्यांना हळूहळू गुड टच बॅड टच याचं शिक्षण देणं जास्त गरजेचं आहे, जेणेकरून आपलं मूल हे सर्व अर्थाने सुरक्षित राहील. आणि मूल सुरक्षित राहिलं तर अर्थात कुटुंब सुरक्षित, आणि कुटुंब सुरक्षित राहिलं तर देशातली प्रत्येक मूल सुरक्षित राहू शकतं. हेच आजच्या दिवसाचं महत्व आहे. हे जे आपण आपल्या बालकांच्या बाबतीमध्ये पाळलं तर निश्चितपणे बालकं त्यांच्या बाबतीमध्ये होणाऱ्या अशा सगळ्या धोक्यांपासून सुरक्षित राहू शकतात. धन्यवाद.